श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन घरामध्ये. तर हा आहे आमचा हॉल. इथे सगळे बसलोय आम्ही सध्यासाठी, कारण की लाईट बिल वाचवायचं आहे आम्हाला एवढ्या मोठ्या घराचं. तर तुम्ही इकडचा बाहेरचा व्ह्यू बघू शकता, ती एकदम छान सगळं दिसतंय इकडनं.
ते बघा काय कोणची मेट्रो की मोनो जाते.
मोनो मोनो मोनो.
मेट्रो मोनो सगळं आहे इथे. हा आहे आमचा हॉल. आजी एकदम फुरसतमध्ये भेंडी कापते उद्यासाठी. हा आपला टॉयलेट, फुल आईना बिना सब लगा के. आणि हा एवढा किचन सेटअप जरा वेगळा दिसतोय तुम्हाला, पर आता काय करू शकतो. आणि हा आहे आपला छोटा बट माझ्यासाठी मोठा बेडरूम. सगळं परत इथे पण तसंच त्या रूम सारखं सगळं एकदम कोंबून ठेवलंय. तर इथे पण कमी झाली आहे जागा. इकडचा पण तोच दृश्य तुम्हाला दिसू शकतो. आणि हवा पण चांगली येते. त्या साईडला रेसकोर्स आहे, तुम्ही बघू शकता एकदम पद्धतशीर. आणि हवा एवढी चांगली येते की तुम्हाला पंखा लावायची गरज पण नाही. आणि हा आपला बाथरूम आहे छोटासा विथ गीझर फ्रीमध्ये. तर एवढाच आहे हा घर, पूर्ण सफेद सफेद पण एकदम छान असा कलर मारलाय की एकदम शांत वाटतं. तर ह्यांना विचारा आता, ह्यांना काय वाटतं या घराबद्दल.
आम्हाला काय वाटणार, आम्ही आलो, आम्ही आमचं आयुष्य इकडे गेलंय धोबीघाटमध्ये.
पण ते चाळीच्या रूम मध्ये आणि हा एकवीस माळ्यावरचा रूम.
हा ते तर आहे ते. तो चाळीचा रूम होता, हा एकवीस माळ्याचा रूम आहे. पण चाळ ती चाळ असते खरं बोलायला. इथं कोण आजूबाजूला कोण बोलायला नाही, चालायला नाही. पण चाळीत आम्ही याच्या त्याच्या घरी जाऊन मस्त खेळत होतो, हसत होतो, मजा करत होतो. काही झालं तरी आजूबाजूची लोक येत होती. पण आता फ्लॅट आहे, सर्वांचे दरवाजे बंद, इथं काय कोण येत नाही.
आता कोंडीसारखं वाटतंय पप्पांना, पण ते तर आहेच, कारण की विरारला पण असे लोक बिक यायचे आजूबाजूचे, तर त्यांना असं एकटं एकटं वाटत असेल. पण काय नाही, कामाला जायला सुरुवात केली तर त्यांना पण असं वाटेल एकदम. एक ही बघा फुल लिपस्टिक बिपस्टिक लावून आमची हिरोईन बसली इथे.
काय असते बोल काहीतरी.
मला तर एकदम छान वाटते. तिथे पण होती तर माझं काही आजूबाजूला जास्त हेच नव्हतं, कारण मी कामातून घरी आणि घर म्हणजे पूर्ण दिवस कामातच जायचा. आणि इथे पण मला काही प्रॉब्लेम नाही, कोण बोलायला असो अगर नसो, काय वाटत नाही, आपल्या घरातच बरं वाटतं.
अजून काय बोलायचंय?
अजून काय नाही बोलायचंय. आता तुम्हाला छान छान रील्स बघायला भेटतील घरातच, हा काय बाहेर नाही, घरातच बघायला भेटतील छान छान रील्स.
आणि ह्याला तुम्ही ओळखतच असाल, आमच्या घरातला बुक्कड मस्तीखोर.
आई, तुम्हाला काय बोलायचंय?
मला काय बोलायचंय, मला विरारला होतं तर उलट होते, आजूबाजूला चांगली माणसं होती, नाही असं नाही. पर काय आहे, मुंबई ती मुंबई आणि ते गावासारखं होतं, तर इथं आले तर जरा बरं वाटाय वाटायला लागलं.
झोप पूर्ण होते ना आता त्यांची, कारण की तिथे पाच वाजता उठायला लागायचं पप्पांसाठी डब्बा बिब्बा बनवायला, आणि इथे एकदम साडेसात वाजता पद्धतशीर उठतात मंथनसाठी चाय बी बनवून त्याला शाळेत पाठवायला.
कसले
तर एवढंच आहे, इकडे आलोय, झाले चांगलं जरा. आता अजून दोन तीन दिवस झालेत राहून, पूर्ण वर्ष काढायचं अजून. तर चला, वर्षानुवर्ष काढायचं आहे.
वर्षानुवर्ष काढायची.
तर आता पुढचे व्लॉग बघत राहा तुम्ही. ह्या घरा नवीन घरामध्ये बड्डे काही सेलिब्रेशन असेल किंवा एक लाख सबस्क्रायबर झाले त्याचा सेलिब्रेशन,
म्हणून लवकर चॅनल सबस्क्राईब पण करा.
हा म्हणजे तुम्हाला नवीन घरामध्ये एकदम धमाकेदार हे बघायला भेटेल सेलिब्रेशन. आणि इथे मम्मीचे पण खूप मित्र आहेत, तर विरारपेक्षा जास्त पाहुणे इथे दिसतील तुम्हाला. सगळे वेगळ्या वेगळ्या भायखळावरना वेगळे, करी रोडवरना वेगळे, लालबागवरना, असे सगळे मित्र येणार मम्मीचे. तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, एक के पूर्ण करा आणि
एक के हंड्रेड के.
हंड्रेड के पूर्ण करा. पुढचा व्लॉग बघत राहा. चला येतो मी, सगळ्या रजा घेतो. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.